खरं पाहता गेल्या तीन साडेतीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्याने पर्यायाने लहान पातळीवर दैनंदिन ज्या लोकांना अडीअडचणी नगरपालिका, महानगरपालिका यांच्याशी भेडसावतात पडतात, नागरिकांवर हा मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे. उशिरा का होईना सुप्रीम कोर्टाने याची दखल घेतली, परंतु आमच्यासारखा कार्यकर्ता जो राजकारणाला गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून बारकाईने अभ्यास करून राहिला आहे, त्याच्या मनामध्ये आताही शंका आहे की या निर्णयावर अंमलबजावणी होणार किंवा नाही. कारण का कोर्टाचे निर्णय जरी झाले असले तरी प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी होते किंवा नाही याच्यामध्ये अजून काही नवीन पिल्लू सुटेल आणि जो काही प्रशासनाच्या माध्यमातून राज्यकर्ते सत्तेचा गैरफायदा घेत आहे हे असंच सुरू राहील असा माझा तरी अंदाज आहे. राहिला विषय की इतकं सर्व होत असतानाही लोक का ओरडत नाही हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. छोट्या छोट्या मुद्द्यांवरून जाळपोळ करणारी जनता तीन साडेतीन वर्षापासून अमरावती शहराला तर पूर्ण लुटून नेलेलं आहे. प्रवीण आष्टीकर नावाचे आयुक्त होते, दोन वर्ष त्यांनी आपला कार्यकाळ अमरावती नगराच्या इतिहासामध्ये काळाकुट्ट असा एक तो एपिसोड होऊन गेलेला आहे आणि त्याच्याबद्दल कोणीही लोकप्रतिनिधी, सामान्य जनता, अधिकारी, कर्मचारी, कामगार संघटना कुठलाही भ्रसुद्धा काढत नाही. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर काय होईल हे निश्चितपणे आता वेळ सांगेल, परंतु चार महिन्यानंतर जर का निवडणुका झाल्या त्यावेळेस या तीन साडेतीन वर्षामध्ये जो काही अपहार झालेला आहे, बेकायदेशीर काम झालेलं आहे, त्याचा वचपा निश्चितपणे लोकांनी काढावा या मताचा मी आहे. धन्यवाद.